भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांना आता सतर्कता बाळगावी लागणार आहे, कारण उजनी आणि वीर धरणामधून सोडण्यात येत असलेल्या पाण्यामध्ये सातत्याने या ठिकाणी दर्शको वाढ करण्यात येते आहे. मगाची 7 वाजताची अपडेट आपण तुम्हाला दिली होती, त्यामध्ये उजनी धरणातून जो काय विसर्ग सोडण्यात येत होता तो 40,000 क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी होता. मात्र आत्ता 8:30 वाजता उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातोय त्यामध्ये आता वाढ करण्यात येते, 20,000 क्युसेक त्या ठिकाणी वाढ झाली आहे. त्यामुळे आता पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने उजनी धरणातून जे काही पाणी सोडलं जातं ते एकूण पाणी हे 60,000 क्युसेकचा इतका विसर्ग या ठिकाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये येतोय. त्याचबरोबर वीज निर्मितीसाठी 1,600 क्युसेकचा विसर्ग असा एकूण 61,600 हजार क्युसेकचा विसर्ग, 61,600 क्युसेक्स हा विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये मिसळतोय. आणि त्याचबरोबर वीर धरणामधून जो काही सायंकाळी 6 वाजता 42,724 क्युसेक्स इतका विसर्ग होता. असा सगळा एकंदरीत विसर्ग पाहिला तर संगममार्गे तो जवळपास 1 लाखाच्या पुढे विसर्ग जाणार आहे. त्यामुळं भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी थोडा आता सतर्क राहणं गरजेचं आहे. जे पाणी आहे ते पाणी पातळी वाढणार आहे. 40,000 क्युसेक्सचा विसर्ग आल्यानंतर भीमा नदीवरील जे काही कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत ते बंधारे पाण्याखाली जातात. त्यामुळे आता बंधारे तर पाण्याखाली जाणारच आहेत, मात्र भीमा नदीची पाणी पातळी वाढल्यामुळे जे भीमा नदीचं पात्र आहे ते रुंदावणार आहे. भीमा नदीचे जे पाणी आहे ते पाणी जे भीमा नदीच्या जवळची शेती आहे त्या शेतीमध्ये जाणार आहे, पिकांमध्ये जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं थोडंफार पिकांचं सुद्धा या ठिकाणी नुकसान होण्याची शक्यता आहे. दर्शको, भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये सुद्धा दमदार पाऊस पडतोय, त्यामुळे कदाचित आणखीन या विसर्गामध्ये वाढ झाली तर ते पाणी पातळी वाढणार आहे. त्यामुळं भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांचे जे काही विद्युत मोटर असतील, विद्युत साहित्य असतील, केबल, स्टार्टर, मोटर हे सुरक्षित स्थळी आपल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ठेवावं लागणार आहे की जेणेकरून त्याचं नुकसान होणार आहे. साताऱ्यामधून सुद्धा आपल्याला अपडेट या ठिकाणी मिळते की साताऱ्यामध्ये सुद्धा उद्या भरपूर पाऊस होणार आहे. साताऱ्यात जी अपडेट आहे त्या अपडेटमध्ये 6 तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील ज्या काही 6 तालुके आहेत त्या शाळांना उद्या आणि परवा या ठिकाणी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी घरातून बाहेर न पडण्याचं आवाहनही तिथल्या सातारा प्रशासनाने केलेलं आहे. त्यामुळे जर कदाचित नीरा खोऱ्यामध्ये दमदार पाऊस झाला, साताऱ्यामध्ये पाऊस झाला तर वीर धरणामधून सुद्धा आपल्या इकडं या ठिकाणी पाणी वीर धरणातून सोडलं जाऊ शकतं आणि त्याचा परिणाम हा भीमा नदीच्या पाणी पातळीवरती होऊ शकतो, पूरस्थितीवरती या ठिकाणी होतो. म्हणून पुन्हा चौथ्यांदा भीमा नदीला या ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी थोडं सतर्क राहणं गरजेचं आहे. स्वतःची, आपल्या पिकाची आणि विद्युत साहित्याची काळजी घेण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे.